नमस्कार नमस्कार प्रकाश भाऊ, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. राकेश भाऊ नमस्कार, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आता आपण चाललोय कामावर ना घरी. बघा ही आमची आहे मुंबई, मुंबई बांद्रा, बांद्रा, मुंबई बांद्रा. धन्यवाद प्रकाश भाऊ, धन्यवाद. कानाने ऐकण्यापेक्षा डोळ्याने बघा. कसं असतं, आपण कानाने ऐकतो आणि आपण विश्वास करतो आणि डोळ्याने बघितलं आपल्याला समजतं खरं काय खोटं काय ते. झाली का सुट्टी? हो भाऊ, सुट्टी झाली, सुट्टी झाली माझी. मी चाललोय आता घरी, घरी चाललोय. पुढे जाताना आपण लाईव्ह घ्या, कारण मी घरी जाताना मी लाईव्ह घेत असतो वेळ भेटल्यावर, नाही तर मी लाईव्ह घेत नाही. मी सपोर्टचा सपोर्ट करत असतो, पण आपला लाईव्ह आपण लय कमी केला, लाईव्ह आपण कमी केलेला आहे. माझ्या मूडवरती मी लाईव्ह घेत असतो. आणि बघा ए सी बस, ही बघा आमची ए सी बस. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. आले आले बघा, आम्ही शाहरुख खान चालले बघा, शाहरुख खान, आमची शाहरुख खान चालले बघा. <clears throat> आणि काय आपण लाईव्ह भरपूर कमी केली आहे. आपल्याला मनावर आपण लाईव्ह घेत असतो, वाटलं बाबा घेऊया, नाहीतर मग सपोर्ट करत जाऊया. धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट प्रकाश भाऊ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता आपण सर्व जुन्या गोष्टी आपण विसरले आहे आणि आपण सर्व आता नवीन चालू केलंय. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद.
तुमचं मना. अरे कलप्पा भाऊ नमस्कार, नमस्कार कलप्पा भाऊ, तुमचं स्वागत आहे. मी चाललो आता घरी कामावर ना, तर बोललो कलप्पा भाऊ आपण लाईव्ह घेऊया जाता आता, चला बोललो. कलप्पा भाऊ धन्यवाद. कलप्पा भाऊ माझ्या लाईव्हवर येत असतात. कलप्पा भाऊ आणि आर के भाऊ माझ्या लाईव्हवर असतात, बाकी माझ्या लाईव्हवर कोण नसतं, पण तरी पण असं मी टाइमपास लाईव्ह घेतो. कलप्पा भाऊ म्हणतात नमस्कार प्रकाश भाऊ धन्यवाद, लाईक डन धन्यवाद. दादा नमस्कार म्हणतात आहे आपले प्रकाश भाऊ. मी काय मी लाईव्ह अशीच घेतो जाता जाता, कारण आपलं काय लाईव्हचं काय आता हे नाही आहे, पण आपलं एक घेऊन आपल्या आता बस पण आलेली आहे, दोनशे वीस आपली बस आली. धन्यवाद प्रकाश भाऊ, धन्यवाद. आपली आता बस आलेली आहे समोरून, आपले समोरून बस आलेली आहे. बस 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 बस. ही बघा, ही बघा आपली बस आली बस. धन्यवाद प्रकाश भाऊ सपोर्टिंग, धन्यवाद धन्यवाद. अरे विनोद भाऊ नमस्कार. बघा लय दिवसानंतर आमच्या लाईव्हवर आले, लय दिवसानंतर. धन्यवाद विनोद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुमचा अजून बघा हे आहे तो दांडा एक. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. विनोद भाऊ तुमची तब्येत कशी आहे? रामकृष्ण गोपाळ, रामकृष्ण गोपाळ. विनोद भाऊ तुमची तब्येत कशी आहे? प्रकाश भाऊ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी मजेत आहे, मस्त. जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत. डबल ड्युटी आहे हो का? आता तर काय आहेच नाही डबल ड्युटी करायला. थर्टी फर्स्ट संपला. आपण या भाऊंची पेन करूया. हे आमचे ग्रीन भाऊ आहे, डबल ड्युटी आहे. धन्यवाद धन्यवाद, काळजी घ्या. अरे वा, रामकृष्ण हरी. बघा आपल्या लाईव्हवर दोनच माणसं असतात, कल कलप्पा भाऊ आणि आर के भाऊ.
याद है ये पारी.
राम राम मंडळी, राम राम मंडळी, राम राम मंडळी.
हाँ, अरे बात बात पकड़े पीछे.
हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नहीं हम अकेले हो गए.
आर के दादा नमस्कार, कलप्पा दादा नमस्कार.
नहीं.
माझ्या लाईव्हवर फक्त दोनच माणसं असतात, एक आमचे आर के भाऊ आणि कलप्पा भाऊ.
हाँ. नहीं, वो सब चला गया.
विनोद दादा नमस्कार. अरे बाबा काय खरं नाही आज. मी पण आलो भाऊ, धन्यवाद. आईला मी काय थंबनेल ठेवला, थंबनेलचा माझा फायदा झाला. <laughs> कानाने ऐका पण डोळ्याने पण बघा. कानाने ऐकलेल्या गोष्टी खरी नसतात, पण डोळ्याने बघितलेल्या गोष्टी खरी असतात. अरे वा, माझा एकदम जुना भाऊ आला, म्हणजे आमचे कैलास भाऊ. नमस्कार नमस्कार कैलास भाऊ, तुम्ही कसे आहात? शशांक दादा जय भीम जय शिवराय. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. या मस्त मस्त, धन्यवाद कैलास भाऊ. नमस्कार म्हणतात आपले आर के भाऊ. भावा जय भीम जय शिवराय म्हणतात आर के भाऊ. लाईक डन, धन्यवाद. प्रकाश दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. काय आहे, आता पण आपले लाईव्ह झाले ना, आपल्या लाईव्ह फक्त दोघंच माणसं असतात, एक आपले एक कलप्पा भाऊ आणि आपले एक आर के भाऊ. विनोद दादा नमस्कार, विनोद दादा नमस्कार. आर के भाऊ पण म्हणत आहे धन्यवाद. प्रकाश भाऊ, प्रकाश भाऊ हे कैलास जे आहे ना भाऊ, हे आमचे एकदम जुने सहकारी, जुने सहकारी म्हणजे माझी जुनी फॅमिली एकदम आहे. त्यांचं बकऱ्यांचा व्यवसाय आहे. जुने म्हणजे एकदम जुने ना, म्हणजे धरा ना दोन वर्ष अगोदरचे. ही माझी खूप मोठी युट्यूब फॅमिली होती, मस्त होती. आम्ही कैलास भाऊ, मच्छिंद्र भाऊ, समाधान भाऊ, आरती ताई, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र. कमेंट सुटले असेल तर क्षमा करा. मी पण आलो राकेश भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. राजेश भाऊ, तुम्ही तर आपल्या लाईव्हवर खूप दिवसानंतर आलात आहे. मी तर लाईव्ह घेत असतो मला वेळ भेटल्यावर. फक्त लाईव्हवर माझे आर के भाऊ येतात, बाकी कोण येत नाही. आणि कलप्पा भाऊ येतात. मी आपलं जास्त नाही, वीस ते पंचवीस मिनिटं माझी लाईव्ह असते, टाइमपास लाईव्ह. राजेश भाऊ नमस्कार, धन्यवाद. मी पण आलो, धन्यवाद धन्यवाद. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र. जय भीम जय भीम जय शिवराय जय महाराष्ट्र जय राम राम म्हणे राम जय भीम जय भीम राम कृष्ण हरी. बघा हे कैलास भाऊ आहे ना, माझे खूप जुने युट्यूबर भाऊ आहे. आमचं होतंच एक मच्छिंद्र भाऊ आहे, जिथं मच्छिंद्र भाऊ जाऊ तिथं पाठवून राकेश भाऊ येऊ. आणि हे मला काय म्हणतात, कैलास भाऊ राकेश भाऊ जिंदाबाद, राकेश भाऊचं जिंदाबाद, राकेश भाऊ जिंदाबाद. कैलास भाऊंना मी चांगले ओळखतो भाऊ हो, माझे तर जुने भाऊ आहे, जुने दोन वर्ष अगोदर. राकेश दादा जिंदाबाद त्याचं वाक्य आहे, राकेश दादा जिंदाबाद. ग्रेट व्यक्ती आहे ते कैलास भाऊ हो. त्यांचा व्यवसाय आहे बकऱ्यांचा, त्यांचं नुकसान पण होतं. आणि काय मा मागणे मागू देवाला, सुखी देव माझ्या सगळ्या भाऊंना. ओके मस्त. थांबा जरा, आता आपण ही पिन करूया. हा, सर्वांना संधी देऊया आपण. काय मागू मी देवाला. आणि तुमच्या मुलाचे व्हिडिओ खूप छान असतात राजेश भाऊ. आणि विनोद भाऊनी काय पाठवलं मला परत बाबा समजलं नाही. आज माझेचे दुसरे पेमेंट आले. अरे वा, आज माझे दुसरे पेमेंट आले. अभिनंदन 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 कैलास भाऊ. सशाने साहेब, आम्ही आता सुखी आहे. <laughs> दुखी आहे, दुखी दुखी हो, आम्ही दुखी आहेच, <laughs> आम्ही दुखी आहे. <laughs> आर के भाऊंच्या पण लाईव्हवर कोण नसतं, कोण नसतं. अभिनंदन कैलास दादा, अभिनंदन, अभिनंदन. गोपालकृष्ण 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 गोपालकृष्ण, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आपण आता लगेच ही पिन करूया, आपण ही पिन करूया लगेच आता. कैलास भाऊ अभिनंदन. आपण सर्वांना चान्स देऊया आज. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अभिनंदन कैलास भाऊ, धन्यवाद, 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 धन्यवाद. खूप बरं वाटलं मला. आणि हे आमचे आले बघा, हे आमचे राजे आले, राजे. ह्याला कोणी ओळखतं का? ह्याला कोणी ओळखतं का? चेता मिसल, चेतन मिसल, ह्यांना कोणी ओळखत असेल तर सांगा मला. या भाऊला कोणी ओळखत असेल तर सांगा, ह्याचं नाव काय आहे? आलो विश्वासाने देणे घेणे. खूप छान कमेंट आहे भाऊ, पण जमलं तर वाचाल जरा समजून घ्या. राजेश दादा धन्यवाद, धन्यवाद राजेश दादा, धन्यवाद, धन्यवाद. कैलास दादा पुढील वाटचाल तुम्हाला खूप खूप अभिनंदन. हे घ्या, झाले कैलास दादा तुम्हाला खूप खूप अभिनंदन, अभिनंदन, धन्यवाद, धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. खूप छान, खूप खूप धन्यवाद सर्व युट्यूब फॅमिली. लगेच लगेच जरा चेक करतोय मी, सर्वांना चान्स देतोय. बाजीराव दादा नमस्कार. यस, बरोबर, ते आपले बाजीराव भाऊ आहेत बघा, त्याच्या परत चॅनल आहे तो चेतन करून. कैलास भाऊ ओळखले का? मी नाही आहे की नाही, ओळख आहे की नाही? हे आपले बाजीराव भाऊ आहे. कैलास भाऊ, बाजीराव दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ. धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. खूप बरं वाटलं आज माझी परत युट्यूब फॅमिली आली म्हणून. नाहीतर माझ्या लाईफ फक्त आर के भाऊ असतात आणि कल्लप्पा भाऊ येऊन जाऊन असतात. पण आज माझे भाऊ आले, मला खूप बरं वाटलं. आणि हे सगळे जुने भाऊ आले आपले, म्हणजे कैलास भाऊ, कैलास गॉड फॉर्म त्यांचं चॅनलचं नाव होतं पहिलं, तेव्हा आता पण तेच नाव आहे बघा त्यांचं, कैलास गॉड फॉर्म. आणि त्यांचं नुकसान पण खूप व्हायचं. माना माना श्री श्री राजेश सशाने भाऊ राम राम. माननीय असं काहीतरी असेल मला वाटतं. शिवरात्री. हो बाजीराव दादा मी ओळखतो आहे. हो बाजीराव दादा मी ओळखले आहे. धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद, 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 धन्यवाद. खूप बरं वाटलं आज, एकदम खूप बरं वाटलं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय महाराष्ट्र. आपण कैलास भाऊंची पिन केली आहे. कैलास भाऊ आणि बाकी काय म्हणताय, तुमचं कसं चाललं आहे? तुम्हाला दुसरा पेमेंट आला म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही.
तुम्हाला दुसऱ्या पेमेंटमध्ये तुम्हाला टेन्शन नाही. आणि तुम्हाला परत एकदा अभिनंदन, परत तुम्हाला एकदा अभिनंदन. म्हणून मी आज थंबनेल ठेवले बघा, कानाच्या गोष्टीपेक्षा डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टी खूप छान असतात. म्हणून मी लिहिले डोळे आणि कान उघडे ठेवा. धन्यवाद, धन्यवाद. बाजीराव साहेब आमचे गावचे भूषण आहे. राकेश भाऊ मला माहिती आहे, बाजीराव भाऊ पण कल्याणचे आहे. हो मला माहिती आहे, बाजीराव भाऊ पण कल्याणचे आहे. आणि लाईक लाईव्हवरील सर्व सदस्यांना नमस्कार, सर्वांना अभिनंदन राकेश दादांच्या लाईव्हवरती. धन्यवाद, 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 धन्यवाद. तुमचं उलट तुमचं मनापासून धन्यवाद कैलास भाऊ, तुम्ही वेळात आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. राजेश भाऊ तुमचं पण मनापासून धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. बाजीराव भाऊ तुमचं पण धन्यवाद. आणि आमचे आर के भाऊ पण धन्यवाद. आणि विनोद भाऊंचं पण धन्यवाद. आणि आमचे कल्लप्पा भाऊंचं पण धन्यवाद. चला येतो दादा. हो दादा, सर्वांना बाय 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 बाय. धन्यवाद, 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 धन्यवाद. काळजी घ्या. कल्याण नाही आम्ही आहेत राकेश भाऊ. अहो पण ते कल्याणला राहतात, राहतात. राजेश दादा माझा दुसऱ्या चॅनल पण नोंदव झाला. अरे वा, अभिनंदन, अभिनंदन. त्याच्यावरनं मला कमेंट करा, त्याच्यावरनं मला कमेंट करा कैलास भाऊ, त्या चॅनलनं मला कमेंट मला कमेंट करा कैलास भाऊ माझ्या व्हिडिओला. धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. हे मागणं आहे देवाशी, सुखी ठेव माझ्या भावाला. <laughs> आज आपण सर्वांना चान्स देतोय. धन्यवाद कैलास भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुखी ठेव माझ्या भावाला. अजून काय असतं एकामेकांना आपल्याला, आपण एकामेकांची आपण काळजी घेतो, एकामेकांना आपण चांगलं. बघा ना काय हे बघा ना, टॅटू बघा ना, हे बघा ते पाठी टी शर्टच्या पाठीमागे बघा काय मस्त की प्रिंट आहे बघा, बघा ते काय प्रिंट आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद राजीव भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण चाललोय आता घरी. राजीव भाऊ तुमचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
यारो, आता आपण सर्व विसरलं आहे. फक्त तीन गो तीन लोकांना सोडून आपण सर्वांना सपोर्ट करतो. फक्त तीन लोकांना सोडून, <clears throat> तीन लोकांना आपण फक्त कधीच आपल्या जवळ करू शकत नाही. फक्त तीन लोक, बाकींना आपण सर्व जवळ केलेलं आहे. पण <clears throat> ज्यांना आपण जवळ केलं आहे ते कधी आपल्या वाईट बोलले नव्हते ना, त्यांनी कधी आपल्याबद्दल वाईट आपल्याला आपल्या शिव्या दिलेल्या. पण हे तीन लोक आहे ते नी आपल्याशी खूप बेकार केलं, म्हणून त्या तीन लोकांजवळ आपण कधी जाऊ शकत नाही. बाकी जे आपण जातो तसं बघा, आता आपला पुणेकर आहे काका, मी त्याला दादा म्हणतो. ते माझे गुरु आहे, गुरु गुरु गुरु. मी त्यांच्या लाईव्हवर असतो, पण त्यांनी कधी आपल्या वाईट कधी बोलले नव्हतं. त्यांचं माझं भांडण होतं, पण ते कधी आपल्याला वाईट बोलले नव्हते. पण तीन लोक आहेत त्यांनी आपल्याला खूप वाईट बोलले आहेत, ते आपल्या मनाला लागलेलं आहे. म्हणून आपण कधी आपण कमीपणा घेऊ शकत नाही. नाही तर आपण कमीपणा घेतला असता, आपण त्या तिघां त्या तीन लोकांशी पण आपण कमीपणा घेतला असता. पण त्या तीन लोकांनी आपल्याला एवढं वाईट बोलले ना, तर ते आपण कमी घेण्यासारखं आपलं आहेच नाही आहे. नाहीतर आपण त्या तीन लोकांशी पण आपण कमीपणा घेतला. कमीपणाने घेऊन काहीच होत नाही, म्हणजे उलट चांगलं होतं, तुमचं नुकसान काही होत नाही. पण धन्यवाद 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 राजेश भाऊ, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. आता आमचं येईल काटा रोड, याला काटा रोड. मी बसमध्ये आणि मी बाजू सीटला बसलेला म्हणून. आणि भाऊ छान तुमचं तुमचा जो मुलगा आहे तो छान व्हिडिओ बनवत असतो. गाणे त्याचे मी ऐकत असतो व्हिडिओवर. ज्या व्हिडिओला कमेंट त्या व्हिडिओला मी कमेंट करतो, ज्या व्हिडिओला कमेंट होत नाही त्या व्हिडिओला मी लाईक करतो. पण खूप छान आवाज पण खूप छान आहे त्याचा, खूप छान आवाज आणि व्हिडिओ पण छान व्हायरल होतात, नाही असं नाही. लाईक येतात जास्त पण व्ह्यूज येत नाही असं पण असतं. ऐ ग, ऐ ग. धन्यवाद राकेश भाऊ, धन्यवाद धन्यवाद. आपलं कामच आहे व्हिडिओ बघायचे. जो मला सपोर्ट करतो ना मी त्याला सपोर्ट करतो, बाकी काय नाही. आता वंदनाताई काय म्हणते, दादा तुमची लाईव्ह कधी होती, तुमची लाईव्ह मला दिसलीच नाही. म्हणे मी वंदनाताईची लाईव्हवर पण आता जात नाही. वंदनाताई त्याशी बोललो मी, वंदनाताई तुम्हाला फक्त आमचीच लाईव्ह दिसत नाही, माझी आणि आर के बाजू लाईव्ह दिसत नाही वंदनाताईला, बाकी सर्वांची लाईव्ह दिसते. म्हणून मी आता फक्त जवळचे लोक त्यांनाच फक्त हे करून सपोर्ट करतो. अरे वा, अरे वा ताई नमस्कार, नमस्कार ताई नमस्कार. आमच्या मुंबईच्या आल्या बघा विद्याताई, विद्याताई नमस्कार. कशा आहात तुम्ही विद्याताई? राजेश भाऊ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि तुमची एक सवय आहे राजेश भाऊ, तुमची एक सवय आहे, तुम्ही ज्याला सपोर्ट करता तुम्ही त्याला पूर्ण सपोर्ट करतात. तुमचा एक चांगला स्वभाव आहे का तुम्ही एखाद्याला केलं तर मी त्याला पूर्ण सपोर्ट करतो. कशी आहे दादा? मी ताई मस्त आहे बघा, एकदम मस्त आहे. आता चाललोय एसी बसने घरी, एसी बसने घरी चाललो आहे.
धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद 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 धन्यवाद. आता लवकर तुमच्या पोराचे दोनशे सबस्क्रायबर होऊन जाईल, लवकरच, लवकर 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 होऊन जाईल दोनशे सबस्क्रायबर. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. विनोद भाऊ आपले बिझी आहे, हॉटेलला डबल ड्युटी करतात बोलतात ते, डबल ड्युटी करतात विनोद भाऊ, ते पण आपल्या लाईव्हवर खूप दिवसानंतर आले. हो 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 राजेश भाऊ बाकी काय म्हणताय? तुमच्या कल्याणला काय चाललंय? तुमच्या कल्याणला काय चाललंय अजून? धन्यवाद राकेश दादा. किती नंबर बस आहे मध्ये आहे? दोनशे वीस, two zero two two zero दोनशे वीस बस, बँड्रापासून ते खार स्टेशन, बांद्रा खार, बांद्रा खार. ए सी बस बारा रुपये. मी जास्त लाईव्ह घेत नाही, वेळ भेटला घेतो, नाही तर मी सपोर्ट करत असतो सर्वांना मध्ये जाताना पण. पण मी आता बोललो आपण लाईव्ह घेऊया. हे बघा, चला दोन मिनटं तुम्हाला जरा बाहेरचं दृश्य दाखवतो, दोन मिनिटं फक्त, कारण आता आपल्याला विंडो सीट भेटली आहे. विंडो सीट आपल्याला विंडो सीट भेटली आहे. बरं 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 बरं, हे बघा आपल्याला विंडो सीट भेटली आता. अय्यो, धन्यवाद. डॉलर झाले का पूर्ण? नाही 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 झाले, नाही झाले, नाही झाले. होणार होणार, मी लक्ष देत नाही, होणार. धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद. हे बघा कार्टर रोड, कार्टर रोड. तो दुसरा राख्या पूर्ण मुंबई दाखवतो आणि हा राख्या फक्त कार्टर रोड दाखवतो. धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद. बघा नाही तर काय वास सुटतो मस्त फिशचा. आज शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईक केलं धन्यवाद, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. मंगल ताई तुमचं काय म्हण, तुमचा चॅनल काय म्हणतोय? विद्याताई तुमचा चॅनल काय म्हणतोय? तुम्ही पण पहिला खूप लाईव्ह घ्यायच्या, खूप म्हणजे खूप. तुम्ही पण खूप मेहनत केली. बघा फिश आला, फिश फिश. मला इकडचा पण ब्लॉग बनवायचा आहे, मला इकडचा पण ब्लॉग बनवायचा आहे.
धन्यवाद धन्यवाद. हो राकेश भाऊ, जेवण करतो का नाही? हो राकेश, जेवण करतो का नाही माहित नाही, सकाळपासून लाईव्ह चालू असते भाऊ. त्याची दोनला लाईव्ह चालू करतो, दोनला दोनला लाईव्ह चालू करतो आणि रात्री बारा साडेबारा कसा तो एवढा आता नाही, त्याला नंतर भारी पडणार, नंतर नंतर भारी पडणार, आता नाही, त्याला नंतर समजेल. तो तो आता यंग आहे, लाईव्हवरती नवीन आहे, तर आपण लोकांना आता माहिती देत नाही जास्त करून नाही, तर लोकांना वाटतं आमचं वाईट बघतात म्हणून आम्ही जास्त माहिती देत नाही. पण आता बघा, तो आता जे दहा साडेदहाला तो दादर स्टेशनला बसणार ना, ते बारा साडेबारापर्यंत तो राय वडाळ्याला आहे. <clears throat> तेजसने त्याला बघितलं ट्रेनमधनं, मी तेजसला बोललो रे जाऊन त्याला, पण गाडीला मग तेजसने पकडली. पण मी लवकर जाऊन त्याला भेटणार आहे दादर स्टेशनला, मी लवकर जाऊन त्याला भेटणार आहे दादर स्टेशनला. मी त्या समोर उभा राहणार आणि भाऊला कमेंट करत बसणार, पण जाणार त्याला भेटणार आपण. तर आता आपण आता उतरत आहे आता बसनी खाली, आपला स्टॉप आता आलेला आहे. धन्यवाद धन्यवाद राजेश भाऊ, धन्यवाद. तुमचं स्वभाव तसा आहे का तुम्ही <clears throat> एकदा एकाला सपोर्ट करत बसला तर तुम्ही त्याला कायमस्वरूपी सपोर्ट करतात त्याची लाईव्ह बनवतपर्यंत. तर आपण लाईव्ह आता अजून सहा सात ते दहा मिनटं असणार आहे आपल्या घरापर्यंत जातपर्यंत, आणि आपली गल्ली आली मग आपली लाईव्ह बंद. पण राजेश भाऊ, मी जास्त लाईव्ह घेत नाही आणि कोणाला सपोर्ट करतच नाही. आता तुम्ही बघितलं ना, <clears throat> आता तुमच्या तरी बोलण्यात लोक येतात तरी लाईव्हवरती, म्हणून मी तुम्हाला बोलतो तुम्ही कोणालाच बोलू नका. आपण बघायचे तर आपल्या लाईव्हवर लोक किती येतात, आपली लोक.
वास्तवकडे पोहोचले म्हणून कुठून काढलं, इकडनं विसर्जन काढलं, ते वास्तवकडे फिरून आता राम परत घरावर नेणार.
आणि आज गणपती विसर्जन पण आहे, आज गणपती विसर्जन आहे.
बाप्पा, बापरे बाप, लगेच.
काल आले आणि त्यात
हे बघा, दाखवतो तुम्हाला गणपती विसर्जन. आज मागे गणपती दीड दिवसाची गणपती जात आहे, मागे गणपती दीड दिवसाचे, दीड दिवसाचे मागे गणपती जात आहे, दीड दिवसाचे मागे गणपती.
हा हो, बोलणारे बोलून द्या, बोलणारे बोलून द्या, काय होत नाही, काय होत नाही राजेश भाऊ, काय होत नाही, लक्षात ठेवा. बोलणारे बोलून द्या, काय होत नाही, असं असतं. भाऊ चणे द्या ना. काय आहे, राजेश भाऊ, चणे चणे बांधून बोलणाऱ्याला बोलून द्यायचं. ते बोलतात ना, आ, मुंबई में राका पुणे में काका, काय होत नाही त्याच्याने, लक्षात ठेवा, असं असतं. आपण फक्त शांत राहायचं. आता आपण विचार केला, आपण शांत राहायचं, पण आपण पण बोललो असतो, अपनी चलती है इससे तो बात बनती है. काय आहे, आपण एकदम शांत राहायचं, शांत. तर आपल्याला पण भरपूर, बघा आता इथे गणपती झाले, आपल्याला पण भरपूर बोलू शकतो आपण, पण आपण शांत राहायचं. हा बाबा, बरोबर बोलतोय तू. हे बघा पुढे गणपती चाललाय, बघा गणपती चाललाय पुढे, गणपती चाललाय पुढे, गणपती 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 बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण एकदा ब्लॉग बनवूया, ब्लॉग ब्लॉग बनवूया, ब्लॉग.